ले लो. हाँ.
अमरावती येथील सायन्सकोर मैदानालगत असलेल्या जिल्हा परिषद विश्रामगृहाजवळील सायन्सकोर शाळेच्या साहित्य गोडाऊनला शनिवारी 31 जानेवारी रोजी मध्यरात्री सुमारे 1 वाजताच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. या गोडाऊनमध्ये शाळेतील लाकडी बेंच, फर्निचर्स तसेच विविध शैक्षणिक साहित्य मोठ्या प्रमाणावर साठवून ठेवण्यात आले होते. प्राथमिक माहितीनुसार आग सुरुवातीला किरकोळ स्वरूपाची होती, मात्र अचानक वाढलेल्या वाऱ्याच्या प्रवाहामुळे काही क्षणातच तिने उग्र रूप धारण केले. आगीमुळे गोडाऊनमधील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले असून नेमके किती आर्थिक नुकसान झाले याचा अंदाज प्रशासनाकडून अद्याप लावता आलेला नाही. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी 5 अग्निशमन बंबांच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणावर पाणी फवारणी करण्यात आली. आग नियंत्रणात आणताना कर्मचाऱ्यांना मोठी कसरत करावी लागली. दरम्यान फ्रेजरपुरा व खोलापुरी गेट पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारीही घटनास्थळी पोहोचले. खोलापुरी गेट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. घटनेमुळे परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. स्थानिक रहिवाशांनी वेळेवर अग्निशमन दलाला माहिती दिल्यामुळे मोठा अनर्थ टळला. आगीचे नेमके कारण शोधण्याचे काम पोलीस व संबंधित यंत्रणांकडून सुरू आहे.